नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, ज्या पद्धतीने आज सव्वीस सप्टेंबर, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाला. म्हणजे असं म्हणा की ऐंशी टक्के नाशिक जिल्ह्यात चांगला पाऊस झालेला आहे. बघा, ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं की वीस तारखेपासून पाऊस सुरू झाला, तर नाशिक जिल्ह्यात चांगल्या प्रकारचा पाऊस हा झालेला आहे. पश्चिम बाजूला नाशिकच्या आसपास ढकांबे, तळेगाव जो एरिया आहे त्या ठिकाणी जोरदार पाऊस दोन दिवसापासून होत आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस हा चांदवडच्या भागात आणि सगळ्याच भागात जिल्ह्याच्या जवळजवळ सिन्नरच्या भागात, नांदगावच्या भागात, येवल्याच्या भागात, त्याच्यानंतर इकडे फक्त कळवणच्या काही भागात पाऊस कमी आहे, बाकी सटाणा काही भागात पाऊस कमी आहे, बाकी चांगला पाऊस हा झाला. तर आता पुढचा पाऊस कसा असेल बघा, काही भाऊंनी सांगितलं की भाऊ पुढचा पाऊस हा नेमका कसा असेल, खूपच कॉल सुरू झाले आज. तर बघा, उद्या देखील सत्तावीस तारीख मी जर बोललो होतो की ह्या ठिकाणी एक वेलमार्क लाईन विकसित आहे, W M L well mark line. आणि वेलमार्क लाईन बनल्यानंतर काय होतं की बऱ्याच दिवस त्या ठिकाणी पाऊस सक्रिय असतो. आता जोरदार बाष्प या ठिकाणी मी जी मार्किंग केली आहे, जोरदार बाष्प हे अरबी समुद्रावरून येत आहे, परंतु नाशिकच्या आसपास आणि नंदुरबार, नाशिक आणि मुंबईच्या आसपास वेलमार्क लाईन बनलेली आहे आणि लो प्रेशर जे डिप्रेशन बनलेले आहे त्या कारणास्तव त्या ठिकाणी जोरदार हा पाऊस सध्या आपल्याकडे सक्रिय आहे. आणि हा पाऊस साधारणपणे उद्या सत्तावीस तारीख आणि अठ्ठावीस तारीख दोन दिवस हा याचा प्रभाव हा या ठिकाणी राहणार आहे, दोन दिवस साधारणपणे. त्यामुळे नाशिकच्या आसपासचे जे क्षेत्र आहे, नाशिक असो, धुळे किंवा जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आणि अहमदनगरचा काही भाग, त्यानंतर पुण्याचा आणि खाली सातारा या बेल्टमध्ये जोरदार पाऊस सध्या होऊ शकतो. ती सिच्युएशन आणि ते डेव्हलप आहे त्या ठिकाणी. मध्य जो भाग आहे मराठवाड्याचा की जालना, परभणी वगैरे जो एरिया आहे त्या ठिकाणी थोडासा पावसाची इंटेन्सिटी कमी होताना दिसते. पण मात्र ह्या ठिकाणी पुढच्या दोन तीन दिवस म्हणजे उद्या सत्तावीस, उद्या देखील नाशिक जिल्ह्यात पाऊस दुपारनंतर झड स्वरूपाचा. आज जी सव्वीसची रात्र आहे या सव्वीसच्या रात्री देखील जिल्ह्यामध्ये पाऊस हा ठिकठिकाणी झड स्वरूपाचा होऊ शकतो. मात्र उद्या सत्तावीस देखील दिवसा आणि परत सत्तावीसच्या रात्री तोही पाऊस चांगल्या प प्रकारे मॉडेल फोरकास्ट करते. अठ्ठावीसला देखील पाऊस चांगला आहे, जोपर्यंत तिथून वेलमार्क लाईन जी हटत नाही ती एकोणतीस तारखेला पावसाचा जोर हा काही कमी होताना दिसतोय. दुसरं, इथे हाय प्रेशर एरिया तयार झाला आहे आणि राजस्थानच्या बऱ्याच भागातून हा मान्सून रिटर्नची प्रोसेस जरी चालू झालेली असली तरी पण मॉडेल आधारित असं दिसतं की साधारणपणे ही जी लाईन ह्या ह्या लाईनपर्यंत येण्याकरता आठ ते नऊ ऑक्टोबर आठ ते नऊ ऑक्टोबरच्या आसपास हा नाशिकवरचा मान्सून हटताना या ठिकाणी दिसतोय. आता एकदा रिटर्न मान्सून रेषा खाली गेली की पोस्ट मान्सून सुरू होतं आपल्याकडे. आता पोस्ट मान्सून हा साधारणपणे दक्षिण भारतात हा तीन महिने पडतो या ठिकाणी. या ठिकाणी जो आपण म्हणतो की ईशान्य मोसमी पाऊस हा ही रेषा खाली येते आणि इकडे पाऊस हा तीन महिने सक्रिय असतो. आता आपल्याकडे पाऊस गेल्यानंतर साधारण एक नवीन बात थोडीशी तुमच्यापर्यंत अपडेट देतो की ह्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर तयार होते चार तारखेला आणि मॉडेलनुसार त्याचा ट्रॅक हा असा गुजरातकडे असा दिसतोय. त्याच्यामुळे आपल्याकडे साधारणपणे तो आठ, नऊ आणि दहा ऑक्टोबरला पाऊस देण्याची शक्यता आहे. आठ, नऊ आणि दहा ऑक्टोबर. बाकी अठ्ठावीस उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीस एकोणतीस च्या तारखेपर्यंत जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर तीस तारखेनंतर काय होईल, तीस एक दोन तीन चार पर्यंत पावसाची ढगाळ वातावरण हे क्लाउडी राहणार, मात्र पावसाची इंटेन्सिटी थोडीफार कमी होताना दिसते. म्हणजे हा जो जोर होता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हा जो जोर हा जोर फारसा राहणार नाही, तो कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर साधारणपणे मॉडेलनुसार असं दिसतंय की एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर सात ऑक्टोबर च्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थोडेफार स्पेल आले तर कुठेतरी होऊ शकतो, इंटेन्सिटी पावसाची कमी झाली. मात्र आठ नऊ आणि दहा ऑक्टोबरला थोडेफार पावसाचे नाशिकमध्ये चान्सेस दिसत आहे. तो अंदाज एक लक्षात घ्या. काय होतंय, असं होतंय की मान्सून रिटर्न जरी झाला तरी पाऊस येत नाही असं नाही. मान्सून रिटर्न गेल्यानंतर फक्त बाष्पाचं कलेक्शन कमी होतं, मात्र या ठिकाणी देखील लो प्रेशर तयार होते आणि त्याचा ट्रॅक असा दिसतोय. आता खालच्या बाजूने लो प्रेशर जाणार, आपल्यावरून जरी जाणार नाही पण एखादं लो प्रेशर हे वरच्या बाजूला येऊन तो पाऊस आपल्याला देऊ शकतो. तो अंदाज एक लक्षात घ्या. खूपचा दूरचा अंदाज देणं चुकीचं ठरेल. इथं लो प्रेशर चार तारखेला तयार होऊन त्याचा ट्रॅक वरती दिसतो, म्हणून आठ नऊ दहाला थोडाफार पावसाचे चान्सेस आपल्याकडे आहे. म्हणजे एकंदर काय होतं, राजस्थानवरून जेव्हा लो मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होते, एकंदर ती जाता जाता आपल्याकडे पाऊस पाडून जाते चांगल्यापैकी. आणि तोच काय असतं त्या काळामध्ये सूर्य हा तप्त असतो, म्हणजे टेम्परेचर खूप असतं, पण क्लाउडीचं जे आवरण आहे त्या आवरणामुळे आपल्याला ते दिसत नाही आणि ते जेव्हा ढगांची व्याप्ती कमी होते त्यावेळेस स्थानिक तापमान वाढलं जातं आणि वॉटर वेपर पण असते त्या काळात, मान्सून रिटर्न झालेला नसतो, त्यामुळे वळीव स्वरूपाचे पाणी होतात. पण आता सध्या एक वेलमार्क लाईन बनल्यामुळे हा जड स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे चालू आहे. तो अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. ते वेलमार्क लाईन ही एक तर दोन्ही समुद्रावरून बाष्प येत आहे. मॉडेल आधारित जर बघितलं ते मोठा सर्कल घेऊन वारा फिरते, कमीत कमी गुजरातपासून ते कन्याकुमारी आणि इथे ह्या पोर्शनमध्ये वारा फिरते, चक्राकार वारे फिरते आणि त्या चक्राकार वाऱ्यामुळे इथला जो लो प्रेशर जो काही वेलमार्क लाईन बनली आहे ती मुंबई, नंदुरबार आणि नाशिकच्या आसपासच ती मागे पुढे मागे पुढे होताना दिसते. ती त्याचा ट्रॅक हा सोडला नाही तिने, त्याच्यामुळं दोन दिवस पाऊस डिले किंवा हो पुढे होऊ शकतो. म्हणजे साधारणपणे उद्या देखील सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणतीसच्या देखील दुपारपर्यंत पावसाची इंटेन्सिटी आहे. नंतर पाऊस हा वेलमार्क लाईन बाजूला झाल्यानंतर पाऊस कमी होताना दिसतोय. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या की अजून दोन अडीच ते दिवस पाऊस आहेच आपल्याकडे. त्याच्यानंतर पाऊस हा बराचसा कमी होऊन जातो. मात्र ह्या लो प्रेशरचा देखील सर्वांनी अंदाज लक्षात घ्या. पुढचा आहे आठ नऊ दहा त्या दरम्यान जर काही काम येत असेल तर ते चेंजेस करा. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि फार पुढचा अंदाज देखील थोडासा एक सांगतो. इथे एक लो प्रेशर जे डेव्हलप होत आहे सध्या मॉडेलचा फॉरकास्ट असाच दिसतो त्याचा पण, त्याच्यामुळे ते पंधरा सोळा सतराला जर दिसतं, पण त्याचा एवढी ॲक्युरेसी आत्तापर्यंत नाही, बघूया. आणि दुसरं एक सायक्लोन डेव्हलप होऊ शकतं बंगालच्या उपसागरामध्ये, ते त्याचा फोकस हा एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला थोडाफार नाशिकला इम्पॅक्ट करेल ते. पण कसं असतं पोस्ट मान्सून सीजनमध्ये बंगालचे उपसागर आणि अरबी समुद्र याच्यामध्ये सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी वाढतात आणि सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी वाढल्यामुळे लो प्रेशर किंवा depression, deep depression, well mark line ह्या फार बनत असतात ज्यावेळेस मान्सून रिटर्न होतो. पण एकंदर एक सांगतो की मान्सून रिटर्न होण्याची प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे, लक्षात घ्या. फक्त जाता जाता मागच्या तीन वर्षाची हिस्ट्री जर बघितली तर जाता जाता लो प्रेशर फार त्रास देतं आपल्याला आणि जोरदार असा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे लक्षात घ्या, आपण हा पुढच्या अंदाजाचा विचार केला आहे. कदाचित सोशल मीडियावर सुरू होतील ह्या लो प्रेशर बाबत चर्चा, पण ही फार आपण आधीच त्याचावाला ट्रॅक सांगितला आहे. इथं लो प्रेशर डेव्हलप होऊन ते वरती येणार. त्याच्यानंतर इथं अकरा तारखेला तयार होऊन ते पंधरा सोळा सत्तर सतरा इम्पॅक्ट करेल की नाही याच्यात आता आधी फारसं बोलणं चुकीचं ठरेल, कारण सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी ह्या फार बनत असतात ह्या ह्या काळामध्ये, त्या पोस्ट मान्सून पिरियड मध्येच बनतात. हा भाग लक्षात घ्या. असोत आज एक थोडीशी वेगळी बातमी सांगतो की काही भाऊंनी असं स मला सजेस्ट केलं की नाशिक जिल्ह्यामधील की काही भागामध्ये काही केमिकल फॅक्टरी आहे, तिथून सतत कार्बन डायऑक्साईडचं जोरात सिक्रेशन होतं. त्या ठिकाणी रबराच्या कंपन्या आहे काही, तर त्या ठिकाणी त्यांचं मत आहे की बाबा इथं का पाणी कमी पडतो, तर त्याला काही वैज्ञानिक आधार आहे का? बघा, मागच्या सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस झाले असतील की एक एक महिना झाला कमीत कमी, तेव्हा इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोने एक रिव्हील दिलं होतं आपल्याला की दिल्लीच्या वातावरणामध्ये जो एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो खूप हाय झाला आहे. तो कशामुळे? ते कार्बनच्या पार्टिकलचं त्या ठिकाणी जास्त कलेक्शन ॲटोमॉस्फिअरमध्ये असतं आणि पोस्ट मान्सून प्रेयरमध्ये पिरियडमध्ये ॲटोमॉस्फेरिक प्रेशर वाढतात, त्यामुळं सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी वाढतात, म्हणजे चक्रीवादळाच्या शक्यता ह्या ह्या काळात जास्त असतात. हा एक भाग आहे त्या ठिकाणी लक्षात घ्या. तर त्या भाऊंना मला हे सांगायचं की कदाचित असं होतं की नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये काही ठिकाणी बिलकुल म्हणजे खूपच कमी पाणी आहे, तर कमी हा जो चार दिवसाचा पाणी झाला याच्यामध्ये काही गाव कव्हर झाले पण काही राहिले. तर बघा काय होतं, जी काही पर्जन्य छायेचा प्रदेश बनतो, काही प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश बनतो आणि त्या ठिकाणी पाऊस हा खूपच कमी होतो. जसं साताऱ्यामध्ये काही पूर्व भाग पर्जन्य छायेचा आहे, सांगलीमध्ये देखील पर्जन्य छायेचा भाग निर्माण झाला आहे. तसा नाशिकच्या पूर्व भागात किंवा सिन्नरच्या आसपास हा दोन तीन वर्षापासून मी निरीक्षण करतो की काही भाग हा पर्जन्य छायेत जात आहे. पर्जन्य छाया म्हणजे जिल्ह्याच्या इतर भागात तर पाऊस होतो, मात्र त्या ठिकाणी पाऊस होत नाही की ज्या ठिकाणी पूर्व भागामध्ये तशी गोष्ट आहे. तर विचार करा, ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के नाशिक जिल्ह्याने जायकवाडीचं धरण भरवलं त्या ठिकाणी जर काही ठिकाणी पाणी कमी आहे, पण काही ठिकाणी आज मला ज्या अपडेट आले की भाऊ बस इतका झाला पाऊस, आता अवघड काम आहे, म्हणजे अशा स्वरूपात पाऊस नाशिक जिल्ह्यात झाला आहे. तर थोडेफार गावं त्या ठिकाणी कमी पाऊस आत्तापर्यंत आहे. तर याला शास्त्रीय आधार जरी कुठला नसला तरी पण इस्रोने जे सांगितलं होतं की जर ॲटोमॉस्फिअरमध्ये जिथं ढगांचं फॉर्मेशन होतं, जिथं निर्मिती होते, बाष्प कंडेन्स झाल्यानंतर जिथं ढग तयार होतात आणि जो पाऊस येतो तिथं जर कार्बनचे पार्टिकल असतील तर एक तर झड एक तर ढग फुटी पाऊस होतो जो दिल्लीला झाला मागे, आणि किंवा त्या ठिकाणी ड्रॉप कंडिशन म्हणजे तिथं अगदी पर्जन्यछायेचा प्रदेश बनतो, असं देखील होऊ शकतं. त्याला हे नाही की बुवा आधार नाही आत्तापर्यंत. जसं काही गोष्टी क्लायमेटॉलॉजीमध्ये आणि मेट्रॉलॉजीमध्ये या अनिभिज्ञत असतात, त्याच्यावरती संशोधन झाल्यानंतर त्याच्यावर प्रकाश टाकणं तेवढं गरजेचं असतं. जसं मागच्या वर्षी सय्यद पिंपरीपासून ते मनमाडपर्यंत रेल्वेच्या ट्रॅकनीच पाऊस गारपीट झाली. आता याला कुठलाही शास्त्रीय आधार जरी नसला तरी तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा सत्तर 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 ऐंशी किलोमीटर एकाच पट्ट्यात गारपीट होणं म्हणजे हे विशेष आहे. थोडाफार देखील ट्रॅक बाजूला सरकला नाही आणि ती एका या याला कारण काय असू शकतं ह्या संशोधनाच्या गोष्टी आहेत. तरी पण तो एक भाग देखील आपण लक्षात घेतला पाहिजे की असं देखील होऊ शकतं. तरी पण ज्या ठिकाणी जास्त झाडं आहे त्या ठिकाणी पाऊस हा चांगलाच पडतो, लक्षात घ्या. ज्या ठिकाणी झा झाडं कमी त्या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश बनलेला आहे. हा एक देखील भाग सगळ्यांनी लक्षात घ्या. हवामानाचा अंदाज तर मी सांगितलाच आहे, पण तो देखील अंदाज लक्षात घ्या. एकंदर एक ऑक्टोबरपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत मान्सून तर रिटर्न होत नाही आपल्याकडं. आठ नऊला मान्सून रिटर्न होतो आपल्याकडे, पण मान्सून रिटर्न गेल्यानंतर हे लो प्रेशरवरती सरकण्याचे चान्सेस आहे. त्याच्यामुळं हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं कामाचं नियोजन करा. धन्यवाद.